एक क्षण विचार करा. समजा 1905 मधलं स्वित्झर्लंडमधले एक घड्याळ फक्त 2 मिनिटं उशिरा चालतंय.
फक्त 2 मिनिटं?
हो, आणि त्यामुळे अल्बर्ट आईन्स्टाईन नावाचा एक तरुण उशिरा उठतो, घाईत घराबाहेर पडतो आणि त्याचा अपघात होतो.
बापरे!
आणि परिणाम, GPS, TV screen, laptop यापैकी कशाचाच शोध लागत नाही.
ही कल्पनाच किती विचित्र आहे.
हो ना. ही कल्पना बटरफ्लाय इफेक्टवर आधारित आहे, जी केऑस थिअरीचा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि आज आपण हेच समजून घेणार आहोत की या थिअरीने आयझॅक न्यूटनच्या विश्वाच्या कल्पनेला मुळापासून कसं हलवलं.
आणि न्यूटनची कल्पना खूपच आकर्षक होती. जवळपास 300 वर्ष आपण असं मानत आलो की हे विश्व एका मोठ्या घड्याळासारखं आहे.
अगदी काटेकोरपणे चालणारं.
बरोबर. म्हणजे जर आपल्याला त्याचे नियम माहीत असतील आणि प्रत्येक वस्तूची सध्याची स्थिती कळली, तर आपण तिचं भविष्य अगदी अचूकपणे सांगू शकतो.
पण मग एक साधा प्रश्न पडतो की जर हे खरं असेल तर आपण हवामानाचा साधा अंदाजही आठवडाभरासाठी अचूक का लावू शकत नाही?
अगदी हाच प्रश्न. आणि याच प्रश्नाने आपल्याला केऑस थिअरीकडे नेलं.
आणि याचं उत्तर एका हवामानशास्त्रज्ञाला मिळालं, एडवर्ड लॉरेन्झ यांना. तेही अगदी अपघाताने.
हो, 1961मध्ये. ते हवामानाचा अंदाज लावण्यासाठी एका गणितीय मॉडेलवर काम करत होते.
म्हणजे कॉम्प्युटरमध्ये तापमान, आर्द्रता, वाऱ्याचा वेग असे आकडे टाकायचे.
आणि मग भविष्यात हवामान कसं असेल याचा एक आलेख, एक ग्राफ तयार व्हायचा.
आणि गंमत म्हणजे ते काहीतरी भव्य शोधण्याच्या प्रयत्नात नव्हते.
नाही, ते फक्त आपलं रोजचं काम करत होते. कधीकधी मोठे शोध असे अपघातानेच लागतात.
अगदी तसंच झालं. एकदा वेळ वाचवण्यासाठी लॉरेन्झ यांनी काय केलं, कॉम्प्युटरने काढलेल्या आकड्यांऐवजी स्वतःच आकडे टाकले.
अच्छा.
पण त्यांनी मूळ आकड्यांऐवजी दशांश स्थळानंतरचे काही अंक गाळून आकडे टाकले. म्हणजे अगदी छोटासा फरक.
त्यांना वाटलं असेल की एवढ्या लहान फरकाने काय होणार आहे.
बरोबर. ते कॉफी पिऊन परत आले आणि बघतात तर काय, सुरुवातीला अगदी सारखा दिसणारा आलेख काही वेळाने पूर्णपणे वेगळ्याच दिशेने गेला होता.
अरे वा! म्हणजे दशांश स्थळानंतरच्या एका लहान बदलामुळे इतका मोठा फरक?
हो.
हे तर अविश्वसनीय आहे. तो फरक किती लहान होता, म्हणजे काही कल्पना?
असं म्हणतात की एका बदकाच्या वजनातील एका पिसाच्या फरकाइतका किंवा आयफेल टॉवरवरील धुळीच्या कणाएवढा.
बापरे! म्हणजे जवळजवळ न मोजता येण्याजोगा.
अगदी. आणि या एका क्षणाने विज्ञानाची दिशाच बदलली.
लॉरेन्झ यांच्या हे लक्षात आलं की काही प्रणालींमध्ये सुरुवातीच्या परिस्थितीत होणारा अगदी लहान, न मोजता येण्याजोगा बदल ही
कालांतराने प्रचंड मोठे आणि अनपेक्षित परिणाम घडवू शकतो.
आणि यालाच बटरफ्लाय इफेक्ट असं नाव मिळालं. ती प्रसिद्ध कल्पना, जसं की ब्राझीलमध्ये एका फुलपाखराने पंख फडफडवले तर त्यामुळे टेक्सासमध्ये वादळ येऊ शकतं.
पण मग इथे एक प्रश्न येतो. न्यूटनचे नियम तर आजही खरे आहेत ना? म्हणजे विमानांचं उडणं किंवा सूर्योदय होणं.
हो, ते तर अंदाजानुसारच होतं.
मग केऑस थिअरी त्यांना आव्हान कसं देते?
हे थोडं गोंधळात टाकणार आहे.
थिअरी न्यूटनचे नियम चुकीचे आहेत असं म्हणत नाही.
अच्छा.
ती फक्त असं म्हणते की न्यूटनच्या त्या घड्याळाच्या कल्पनेला एक मर्यादा आहे आणि ती मर्यादा म्हणजे आपली मोजमाप करण्याची क्षमता.
म्हणजे?
दीर्घकालीन अंदाज लावण्यासाठी आपल्याला विश्वातील प्रत्येक अणूची अचूक स्थिती आणि गती माहीत असायला हवी, जे शक्यच नाही. आपल्या मोजमापातील हीच अचूकतेची कमतरता अंदाजांना अशक्य बनवते. म्हणजे काय आहे ना, हवामानाचा अचूक अंदाज लावणं हे केवळ कठीण नाही, तर गणितानुसार अशक्य आहे. म्हणजे अडचण नियमांमध्ये नाही, तर सुरुवातीची माहिती अचूकपणे मिळवण्यात आहे.
पण मग याचा अर्थ असा होत होता की सगळीकडे फक्त गोंधळच आहे, की या गोंधळातही काहीतरी सुसूत्रता आहे?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. केऑस म्हणजे अव्यवस्था किंवा यादृच्छिकता नाही.
नाही.
नाही. विश्वात अजूनही प्रत्येक कार्यामागे एक कारण असतं. आणि गंमत म्हणजे लॉरेन्झ यांच्या मॉडेलमध्ये तयार झालेल्या आलेखाचा आकार फुलपाखराच्या पंखांसारखा होता.
खरंच?
हो. यातून हे दिसतं की या वरवरच्या गोंधळातही एक छुपी रचना, एक पॅटर्न आहे.
आणि या थिअरीचा वापर फक्त हवामानापुरता मर्यादित नसेल नक्कीच.
अजिबात नाही. याचे उपयोग अनेक क्षेत्रांत आहेत. शेअर बाजारात एका लहान घटनेमुळे मोठी घसरण कशी होते हे समजण्यासाठी याचा वापर होतो.
वैद्यकीय क्षेत्रात पण याचा उपयोग होत असेल?
नक्कीच. हृदयाच्या ठोक्यांमधील अनियमितता, ज्याला कार्डियाक अरिथमिया म्हणतात, त्यासारख्या गुंतागुंतीच्या समस्या समजून घेण्यासाठी याचा उपयोग होतो.
हे तर आजच्या काळात अगदी खरं वाटतं. सोशल मीडियावर एका छोट्याशा नकारात्मक कमेंटमुळे बघता बघता ट्रोलिंगचं वादळ सुरू होतं.
अगदी. हा सुद्धा एक प्रकारचा बटरफ्लाय इफेक्टच झाला. एका लहानशा कृतीचे मोठे अनपेक्षित परिणाम.
थोडक्यात, केअस थिअरीने आपल्याला आपल्या ज्ञानाची आणि भविष्य वर्तवण्याच्या क्षमतेची मर्यादा दाखवून दिली.
हो, तिने न्यूटनच्या त्या काटेकोर अंदाजानुसार चालणाऱ्या विश्वाच्या चित्रात अनिश्चिततेचा एक महत्वाचा रंग भरला.
आणि जाता जाता एक विचार.
सांगा.
जर आपल्या अगदी लहान आणि अगोचर कृतींचे भविष्यात मोठे अनपेक्षित परिणाम होऊ शकतात,
आणि तरीही कारण आणि परिणाम हा नियम लागू राहतो,
तर मग आपल्या दैनंदिन छोट्या छोट्या निवडी आणि कृती
यांच्या भविष्यावर होणाऱ्या खऱ्या परिणामाबद्दल हे काय सांगते?